नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार आहे एक अशी रेसिपी जी अगदी ढाबा स्टाईलमध्ये होणार आहे, पण आपण घरच्याच मसाल्याने अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे, पण टेस्ट अगदीही बदलणार नाही. जशी ढाब्यामध्ये आपल्याला ढाब्यामध्ये मसाला भेंडी मिळते त्या प्रकारेच आपल्याला ही रेसिपी लागणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण बनवूया आजची रेसिपी.
चला आज आपण बनवणार आहोत dhaba style masala bhindi. त्यासाठी आपण काय लागणार आहे, तर ही bhindi मी घेतलेली आहे पाव किलो, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण करणार काय आहोत, ह्याचे जे वरचा देठ आहे ते कापून असं घ्यायचं आहे, खालचं जे आहे बोकी ते सुद्धा कापून घ्यायचं आहे आणि ह्याचे करायचे आहेत दोन तुकडे. ह्याचे दोन तुकडे केल्यानंतर फक्त अशी मध्ये चीर द्यायची आहे. असेच आपण सगळेच ह्यामध्ये कापून घेणार आहोत. आता आपण ह्याचे सगळ्यांची भेंड्यांचे जे बोके आहेत ते वरचे काढून घेतलेले आहेत, इकडचे जे डेट आणि हे. आता फक्त जर मोठी bhindi असेल तर दोन तुकडे करायचे, नाहीतर एकच तुकडा अख्खा ठेवायचा आणि मधून अशी फक्त लाईन मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सगळीच करून घेणार आहोत. आता आपण ही सगळी bhindi अशी चिरून घेतलेली आहे आणि ह्यावरती आता आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा मीठ आणि ह्यावरती टाकणार आहोत 4-5 थेंब लिंबाच्या रसाचे. आणि हे असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं मसाला त्या भेंड्यांना लागून राहील, कोट होऊन राहील. आणि झाकून छानपैकी 15 मिनिटं हे ठेवून द्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे मसाला खूप छान पद्धतीने असा तयार लागलेला आहे ह्या भेंड्यांना. आपण आता ह्याला 15 मिनिटं असं झाकून ठेवून देणार आहोत. इकडे 15 मिनिटं होतपर्यंत आता आपण पुढच्या मसाल्यांची तयारी करूया भेंडी मसाल्यासाठी लागणाऱ्या. आता आपण इथे घेतलंय मिक्सरचं भांडं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा इंच लसूण घेतलेला आहे थोडासा आणि एक मिरची घेतलेली आहे असे तुकडे करून, आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा बी नक्की काढा, जेणेकरून स्टोनचा त्रास होणार नाही. आणि हे मिक्सरचं भांडं आपण फिरवून घेणार आहोत. आता आपण हे अशा प्रकारे मिक्सरवरनं काढून घेतलेलं आहे आणि इतकी छान प्रकारे आपण ही प्युरी बनवून घेतलेली आहे.
आता आपण एक ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे, जे पातळ घोल म्हटलं जाईल त्याप्रमाणे बनवून घ्यायचं आहे. तर मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी लाल पावडर तिखट पावडर घेतलेली आहे, मसाला पावडर, अर्धा चमचा मीठ, छोटा आहे चमच हा, आणि अर्धा चमचा इथे घेतलेला आहे मी धना पावडर. आणि ह्याचं जे मेन आहे ते आहे बेसन. बेसन मी घेतलेला आहे अगदी पाव चमचा मोठा असल्यामुळे, म्हणजे छोटा, सर्वात छोटा मी जे तुम्हाला दाखवले ते 1 चमचा इतकं घ्यायचं आहे. ह्या बेसनमुळे आपल्याला चांगलं असं थिकनेसपणा येणार आहे. आणि ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत थोडंसं. आपण ह्यामध्ये अगोदर भेंडी जेव्हा लावून घेतले हळद वगैरे त्या टायमाला मीठ टाकलेलं आहे, त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण प्रमाणात टाकलेलं आहे. तुम्ही प्रमाणातच घ्यायचं आहे, म्हणजे खारट होणार नाही. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, पातळ ग्रेव्हीसारखं तयार करून घ्यायचं आहे. हलवून हलवून घेणार आणि ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. ग्रेव्ही म्हटलं म्हणजे ह्या बेसन वगैरे आहे त्याच्यामध्ये असं पातळ द्रव्य तयार करून घ्यायचं आहे. आपलं हे घोल तयार झालेलं आहे. तुम्ही हॉटेल धाब्यामध्ये अशाच प्रकारची ट्रिक वापरली जाते आणि बेसनमुळे चव खूप छान येते. मसाला ग्रेव्ही कोणत्याही ह्याला जर तुम्ही ग्रेव्हीची भाजी करत असाल त्यात थोडंसं बेसन असेल तर खूप छान अशी त्याला चव येते. हे बघा, खूप सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. आपण इथे आता एक कढई ठेवलेली आहे, गॅस लावून घेणार आहोत आणि ह्यामध्ये टाकणार आहोत 5 पळी, म्हणजे माझ्या पळ्या म्हटल्या तर एवढ्या 5 पळ्या तेलाच्या टाकून घेणार आहोत. तेल गरम व्हायची वाट पाहूया. इथे तेल गरम होतंय तोपर्यंत हे जे 15 मिनिटं ठेवलेली आपण जी भेंडी आहेत मिक्स करून, ती तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. तळून याची शिजवून घ्यायची आहे. छानपैकी बघा किती मसाला छान लागलेला आहे त्याला आपण बनवलेला. आणि ह्यामध्ये आता हे साधं ओतून घ्यायचं आहे, असं हलवून घ्यायचे आहे, कारण की पूर्ण सगळ्याला शिजायला हवेत भेंडी सगळीकडनं, म्हणून आपण असे हलवून घेणार आहोत.
आपण हे 4-5 मिनिटं चांगली शिजवून घेणार आहोत, पण मधना मधना असे हलवायचे जेणेकरून सगळीच भेंडी आपली चांगली शिजतील. आपले इथे 5 मिनिटं लागलेली आहेत आपली चांगली शिजवून घ्यायला. आता आपण ही काढून घ्यायची दुसऱ्या भांड्यामध्ये एका. चांगलं बघा असं शिजलेलं आहे. आता ही काढून घेणार आहोत. हाच तेल आपण परत भाजीला वापरायचा आहे, म्हणजे भेंडी मसाल्याला वापरणार आहोत. गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे. आता आपण गॅसचं फ्लेम स्लो करून ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहोत आपण खड्या मसाले. खड्या मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची जी असते आपली ती टाकणार आहोत आणि इथे लवंग असं टाकून घेणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि एक मी कांदा, छोटा कांदा बारीक चिरून घेतला, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटं चांगलं असं हलवून घेणार आहोत.
इलायची है। अब हम सबसे पहले गैस का फ्लेम लो कर देंगे और इसमें डालेंगे कुछ खड़े गरम मसाले, जैसे कि एक तेज पत्ते का टुकड़ा, एक बड़ी इलायची, एक दालचीनी का टुकड़ा और एक लौंग। इनके साथ में ही हम डाल देंगे आधा टीस्पून जीरा और एक मीडियम साइज का बारीक कटा हुआ प्याज।
आता हे चांगलं हलवतोय तोपर्यंत अर्धा चमचा आपण इथे जिरं टाकणार आहोत. आपले 2-3 मिनिटं झालेत, छानपैकी असं कांदा नरम झालेला आहे. आता जो आपण इथे घोल बनवून ठेवला होता मसाल्यांचा तो यामध्ये ओतून घ्यायचा आहे. याला आता आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ताच किती खूप खूप सुंदर असा रंग येतोय. आता हे मसाला टाकल्यानंतर असं फिरून झाल्यानंतर ह्याच्यावरती तेल येण्याचा आपण वाट बघूया.
आता पहा इथे तेल वरती आलेलं आहे. आता आपण जी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ती ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. ही रेसिपी एकदम सोपी आणि साधी असते आणि इतकी टेस्टी असते. तुम्ही येणाऱ्या पाहुण्यांना जर का हे खायला घातलं तर तुमची तारीफ करताना ते थकणार नाही, अशी नक्की तुम्हाला मी हमी देते. कारण की इतकी खूप टेस्टी आणि अगदी रेस्टॉरंट धाबा स्टाईल आपली ही रेसिपी आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्याकडे करतात तर कशा पद्धतीने करतात ते सुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ असे आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पण रेसिपीज पोहोच होतील. आणि नवीन असाल तर साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ जे येतात माझे, नवीन नवीन अशा रेसिपी येतात ते तुमच्यापर्यंत पोहोच होतील. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे असं. आता ह्याच्यावरती पण आपलं तेल यायला लागलेलं आहे, 2-3 मिनिटं झालेले आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे मी एक छोटंसं बाउलमध्ये छोटासा असं इतकं इतकं थोडंसं दही घेतलेलं आहे, ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं, फेटलून घेतलेलं आहे आणि ते ह्यामध्ये टाकणार आहोत. या दह्यामुळे खूप छान अशी चव आणि अगदीच धाबा स्टाईलमध्येच तुम्हाला चव येणार आहे. ही मिक्स करून घ्यायची आहे छानपैकी. बघा आत्ताच कलर खूप छान येतोय, फक्त ती सारखी हलवत राहायची आहे 2-3 मिनिटं तरी, गॅसची फ्लेम कमी ठेवून अशा प्रकारे हलवत हलवत राहायचं आहे. आता इथे अगदी थोडीशी चवीपुरती इथे साखर टाकणार आहोत, त्याच्याने चव खूप सुंदर येणार आहे. तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण इथे 4 मिनिटं झालेली आहेत, चांगलं असं हलवून हलवून घेतलेले आहे, ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण जी भेंडी शिजवून घेतली होती ती ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर अशी भेंडी मसाला तयार झालेला आहे आपला धाबा स्टाईलमध्ये. बघा किती सुंदर दिसतोय, रंग सुद्धा खूप छान आलाय आणि चव सुद्धा आणि वास सुद्धा खूप सुंदर येतोय. अशा प्रकारेच रेस्टॉरंट धाब्यामध्ये केलं जातं. आता आपण भेंडी टाकून घेतलेली आहेत. आपण 1 मिनिटासाठी ह्याच्यावरती फक्त 1च मिनिटं शिजवून परत घ्यायचंय, झाकण ठेवून घ्यायचंय 1 मिनिटासाठी. आता आपलं 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण उघडून घेऊया. बघा किती छान असं दिसतोय आपला भेंडी मसाला रेस्टॉरंट टाईप, खूप सुंदर झालेला आहे, सुंदर वास सुटलेला आहे. सेम टू सेम कलर सुद्धा तसंच आलंय रेस्टॉरंट सारखं, खूप सुंदर झालंय बघा.
आता गॅस आपलं बंद करून घ्यायचा आहे. ही तुम्ही रोटी, भाकरी, चपाती कशाबरोबर ही भाताबरोबर ही सुंदर लागतो, हे नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा रेसिपी आवडली का, तुम्ही करता तर कशा पद्धतीने करता नक्की सांगा. आणि जास्त
तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली का? अगदी रेस्टॉरंट टाईप धाबा स्टाईल होणारी रेसिपी तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना ही रेसिपी आवडेल आणि करतील. धन्यवाद.